Panhala तालुक्यातील कोडोली इथल्या एमएसईबी चौकात असलेला खांब अपघाताचा आणि वादाचं कारण ठरत आहे. गेल्या काही दिवसांपूर्वी या खांबावर झेंडा लावण्याच्या कारणावरून दोन गटांमध्ये काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. प्रशासनानं हा खांब ताबडतोब इथून हलवावा अशी मागणी स्थानिक नागरिकांमधून होतीये. Panhala तालुक्यातील कोडोली इथल्या एमएसईबी चौकामध्ये विद्युत दिवे लावण्यासाठी एक खांब रस्त्याच्या मध्यभागी उभा करण्यात आलाय. या खांबावर विद्युत दिवे लावण्यात आलेले आहेत. हा खांब रस्त्याच्या बरोबर मध्यभागी असल्यामुळे इथल्या वाहतुकीला तो अडथळा ठरतोय. या खांबाच्या बुंध्याला एक चौकोनी कठडा केलाय, त्यामुळे इथून जाणारी छोटी वाहनं दुसऱ्या वाहनधारकाला दिसत नाहीत, त्यामुळे अनेक वेळा अपघात घडले आहेत. गेल्या काही दिवसांपूर्वी याच खांबावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त एक ध्वज लावण्यात आला होता. त्यानंतर अक्षय तृतीयेला शिवजयंतीच्या वेळी याच खांबावर भगवा ध्वज लावण्याचा प्रयत्न केला. हा ध्वज लावत असताना पूर्वीचा ध्वज खाली उतरल्यामुळे तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. पण त्यानंतर गावातील प्रतिष्ठित नागरिक आणि पोलिसांनी मध्यस्थी केल्यानंतर या खांबावर आता दोन ध्वज फडकत आहेत. परंतु या ध्वजाच्या कारणानं भविष्यात एखादा मोठा वाद होण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर या खांबामुळे वाहतुकीला देखील मोठा अडथळा निर्माण होतोय. त्यामुळं हा खांब या ठिकाणाहून कायमचा स्थलांतरित करावा अशी मागणी नागरिकातून होतीये.